पाडव्याच्या शुभदिनी डोंगरे साहेबांनी सांगितलं की रामनवमी दिवशी कार्यक्रम करायचा होता, परंतु मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस रामनवमीला असतो आणि मुश्रीफ साहेब रामनवमीच्या दिवशी मला वाटतंय कधी कागलमध्ये नसतात, ते देवाच्या दर्शनाला जातात आणि त्यांच्या या निमित्तानं आज एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडतोय. kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ हा या जिल्ह्यातील 4.5 लाख लोकांच्या कुटुंबाशी संबंधित आहे. 4.5 लाख कुटुंबाशी दररोजचा संबंध असणारा या जिल्हा दूध संघाची कार्यव्याप्ती आहे. आणि मला वाटतं जवळजवळ 4.5 लाख जर आपण म्हटलं तर 16 ते 17 लाख कुटुंबाच्या सदस्यांच्यापर्यंत जिल्हा दूध उत्पादक संघाचा डायरेक्ट संबंध आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं सांगायचं आहे की या दूध संघाचा आज वटवृक्ष होऊन हा प्रत्येक kolhapur जिल्ह्यातल्या कुटुंबापर्यंत जिल्हा दूध उत्पादक संघाची नाळ जोडली गेलेली आहे. कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकर साहेबांचं मला नाव निश्चित घेतलं पाहिजे. चुयेकर साहेब हे माझे मामा होय. त्यांनी या जिल्हा दूध संघाची वाटचाल अतिशय भक्कमपणे केली. दूध महापूर योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी हा गोकुळचा विस्तार केला आणि त्यांना साथ देत असताना आदरणीय नरके साहेबांनी या जिल्हा दूध संघाची वाटचाल यशस्वीरित्या लिहिली. मला वाटतं अनेक पारितोषिक या जिल्हा दूध संघाला गोकुळला कार्यक्षम दूध संघ म्हणून या ठिकाणी मिळालं. या सगळ्या दोघांचंही त्यांचे या ठिकाणी योगदान आहे. आणि मला या निमित्तानं सांगायचं की या दूध संघाची वाटचाल आमचे सहकारी मित्र बंटी पाटील साहेब असतील, मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, या चांगल्या पद्धतीनं वाटचाल या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी दर देत असताना तुम्हाला दुधाचे पैसे दर 10 दिवसाचे किंवा 15 दिवसाचे ॲडव्हान्समध्ये 10 दिवसाचे पैसे आधी मिळतात आणि ते पैसे तुम्हाला वापरायला या ठिकाणी मिळतात आणि त्याच्यानंतर 10 दिवसानं तुम्हाला दूध उत्पादकाला दर देतो. त्यामुळे तुम्हाला चिंता नसते. आणि त्याच्यामध्ये दूध उत्पादकाला घेत असताना खरेदीचा दर जो आहे, विक्रीचा दर आहे तो आणि खरेदीच्या दरामध्ये किमान 6-7 रुपयाचा फरक तुमच्याकडे आहे. 7-1 रुपयाचा फरक. मी काय फार अभ्यास केला नाही दुधात, कारण इकडे काय मला वाटचाल करायची पण नाही, मी आधीच जाहीर करून सांगतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मुश्रीफ साहेबांचा आपण उल्लेख केला खासदार म्हणून, मुश्रीफ साहेबांना अजून खासदार केला जायचं नाही.
त्यांनी जाहीर केले अनेकदा मी आमदार होणार आहे आणि महाराज साहेब आपल्या परवानगी त्यानंतर त्यांना खासदार होणार आहे. पण पुन्हा आपल्या आडवं येणार नाही, कारण मतदारसंघ बदलणार आहे. जिल्ह्यामध्ये 3 लोकसभाचे मतदारसंघ होणार आहे. तर मुश्रीफ साहेबांची मला वाटतं आता 10वी टर्म होणार आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेबांचा स्टॅमिना निश्चित आहे. तर मुश्रीफ साहेब तुमचा 10वी टर्म असेल किंवा खासदारकीच्या टर्म बघायला आम्हाला सुद्धा बरोबर घेऊन जावा, आम्हाला सुद्धा विधानसभेमध्ये असावं असे आशीर्वाद तुमच्या बरोबर सगळ्यांच्या वतीनं असेल. कारण एवढी कार्यक्षमता तुमच्याकडे बघितली की आम्ही सुद्धा तुमच्या कामाची पद्धत बघून आम्ही काम करतो. निश्चित आहे मुश्रीफ साहेबांनी 10 टर्म भोगल्या तर प्रत्येकाच्या मनामध्ये विचार यायला पाहिजे आपल्याला सुद्धा अनेक 3-4 टर्म मिळायला पाहिजे. योगायोगाच्या गोष्टी आहेत. मी कधी कधी म्हणतो की मुश्रीफ साहेबांची कुंडली दाखवायला पाहिजे. रामनवमीच्या दिवशी जन्म घेतला आणि मुश्रीफ साहेब महाराज साहेब अतिशय कुंडली चांगली घेऊन या ठिकाणी जन्माला आणि त्यांच्या हातामधून अनेक ठिकाणी कामं झाली. आमचे नाही तसं काय म्हणणार नाही, त्याला वेगळे विषय राहतील. आमचे सहकारी मित्र बंटी पाटील आहेत, त्यांची कार्यक्षमता आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, Mahayuti MahavikasAghadi हे ज्याच्या त्याच्या ठिकाणी सुखानं नांदतात. पत्रकार बंधू काय बघू नका, Mahayuti ची आम्ही सगळे घटक पक्ष घट्ट आहे. MahavikasAghadi त्यांचा त्यांना संसार सुखरूप आहे. त्यामुळे इकडे तिकडे काय न होता ज्याच्या त्यांना संसार सुखरूप व्हावा अशा या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.